मालेगाव महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रचाराच्या अंतिम तारखेला द्याने प्रभाग क्रमांक दोन मधून सामाजिक कार्यकर्ते तथा समाजसेवक दुर्गेश बंटीभाऊ कोते यांच्या पत्नी सौ पूनम दुर्गेश कोते उमेदवारी करीत असून त्यांच्या प्रचारार्थ श्री भिकनआबा शेळके यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा प्रचार करण्यासाठी मालेगाव तालुका तुळजाभवानी नागरी सह पतसंस्था व प्रबोधन मराठा समा समाज मंडळाचे सर्व संचालक व त्याचप्रमाणे समाजातील सर्व मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक दोन मधील प्रत्येक घरी जाऊन सौ पूनम कोते व त्यांच्या सहकारी सर्व उमेदवारांना आपले बहुमूल्य मतदान देऊन मोठ्या मताधिक्याने विजयी करा यासाठी घरोघर जाऊन मतदारांना आवाहन करण्यात आले. यावेळी भिकनआबा शेळके चिखलओहोळ, साहेबराव शेळके यसगाव, सचिन साळुंके नाळे, हेमंत शिंदे शेंदुर्णी उपसरपंच, डॉ वाल्मिक पिंजन शेंदुर्णी, कैलास शिंदे संपादक S nine T V, Appa Waghare Sajwal, Dada Lokhe Malegaon, Narwade sir Malegaon, Ashok Ghanwat, Avinash Suryavanshi Devarpade, Aba Chavan Chikhalohol, Kashinath Kalamkar Khadki, Satish Appa Rakte Sajwal, Deepak Chikane Dyane, Shelke वकील चिखलओहोळ, गंगाधर भोईटे मालेगाव, अनिल भोईटे शेंदुर्णी, समाधान दिघे शेंदुर्णी, विश्वास पवार यसगाव. प्रचाराचा कालावधी तेरा तारखेला सायंकाळी पाच वाजता संपुष्टात आला असून पंधरा तारखेला सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात होणार असून लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोळा तारखेला मतमोजणी होणार आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागून राहिले आहे.
मालेगावाच्या विकासासाठी आणि हिंदुत्व टिकवण्यासाठी महाराष्ट्रातील आन बान शान म्हणजे धनुष्यबाण, तीर कमान, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. लक्षात ठेवा, मनात ठेवा, ध्यानात ठेवा, हृदयात ठेवा. तीर कमान, तीरचे स्थान, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. विश्वासाचा हात धनुष्यबाण.
महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे धनुष्यबाण बाण बाण बाण.
हो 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 हो.
मैत्री पैसा काढण्याचे ना, मैत्री पैसा काढण्याचे.
पाणी आण, पाणी.